ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. कंसाच्या सैनिकांनी बलराम, श्रीकृष्ण आणि इतर गोपाळांना वेढा घातला आणि त्यांच्यावर हल्ला केला. पण सावध असलेल्या बलराम आणि श्रीकृष्णाने त्या दुष्ट सैनिकांना मारून टाकलं आणि ही बातमी सगळीकडे त्वरित पसरली. हे सर्व ऐकून कंसाच्या पक्षातील लोकांच्या मनात भीती झाली, तर कृष्णाच्या भक्तांना मात्र अत्यंत प्रसन्नता वाटू लागली. कृष्ण, बलराम आणि सर्व गोपाळ त्वरित आपल्या नगराबाहेरील छावणीत आले. भोजनानंतर त्या रात्री सर्वांनी तिथंच विश्रांती घेतली आणि कंसाची चाल काय आहे हे कळल्यानंतरही ते निश्चिंत होऊन शांत झोपी गेले. कंसाला मात्र हे सर्व कळल्यानंतर तो अत्यंत घाबरून गेला. त्याला धड झोपही लागली नाही. रात्रभर त्याला देवकीचा आठवा पुत्र, आठवा पुत्र, आठवा पुत्र कृष्ण कृष्णच आठवत राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळीच मल्ल क्रीडा महोत्सवाला सुरुवात झाली. सर्व आखाडा उत्तम सजवला होता आणि क्रीडा बघण्यासाठी अनेक ब्राह्मण, स्त्रिय, मान्यवर महिला आणि मान्यवर प्रजाजन योग्य आसनावर बसले. तेव्हा नंदानी कंसाला नजराणा दिला आणि तोही इतर गोपाळांच्या बरोबर आसनावर बसला. नित्यकर्मे आवरून कुस्तीच्या नगाऱ्याचा आवाज ऐकून कुस्ती पाहण्यासाठी बलराम आणि श्रीकृष्ण निघाले. आखाड्याच्या दरवाज्यातच कुवलयापीड हत्ती उभा होता. कृष्णाने माहुताला हत्तीला दूर करायला सांगितलं, पण माहुतानं हत्तीला डिवचलं आणि कृष्णाच्या रोखानंच सोडलं. कृष्णानं थोडा वेळ हत्तीला खेळवलं आणि नंतर माहुतासह मारलं. हत्तीचे दात त्यांनी काढून घेतले आणि बलराम श्रीकृष्ण खांद्यावर हत्तीचे दात घेऊन कुस्तीच्या आखाड्यात शिरले. त्यांना पाहताच चाणूर आणि मुष्टिकाने बलराम कृष्णांना मलयुद्धाला बोलवलं. तेव्हा कृष्ण म्हणाला, बरोबरच्यांशी युद्ध करावं, आम्ही तर लहान आहोत. चाणूर म्हणाला, तुम्ही लहानही नाही मोठेही नाही, पण तुम्ही कुवलयापीड हत्तीला मारला आहे. वयानं लहान असला तरी शक्तिमान आहात, तेव्हा कुस्तीला या. कुवलयापीड हत्तीला मारलेलं पाहून कंस मनातून घाबरलेला होता.
तो अत्यंत घाबरला तरी कंस स्वतःची समजूत काढून घेत होता की चाणूर आणि मुष्टिक कृष्णाला बलरामाला मारण्यात नक्कीच यशस्वी होतील. खरं म्हणजे अशी मुळीच आशा नव्हती, पण खोट्या आशेच्या जीवावरच तो शांत बसला होता. हत्तीचे दात शस्त्राप्रमाणे खांद्यावर ठेवून बलराम आणि श्रीकृष्ण गोपाळांच्या बरोबर आखाड्यात आले तेव्हा तिथल्या उपस्थितांना त्यांच्या वेगवेगळ्या भावानुसार भगवंतांचं दर्शन झालं. तिथं जे मोठे मोठे पैलवान होते त्यांना वाटलं की हा तर आमचा काळच आलेला आहे. इतर जे लोक होते त्यांना वाटलं हा तर नररत्न आहे, सर्व पुरुषांच्या मध्ये इतका सुंदर कुणीही नाही. उपस्थित स्त्रियांना तर वाटलं हा प्रत्यक्ष कामदेव आहे, कामदेवच इथं प्रकट झालेला आहे. बाळगोपाळांना वाटलं की हे तर आपले स्वजन आहेत आणि जे दुष्ट राजे तिथं होते त्यांना हा आमचा शासक आहे असं वाटलं. प्रौढांना वाटलं हा आमचा बाळ आहे. त्यांच्या मनात भगवंतांच्या विषयी वात्सल्य स्नेहभाव प्रकट झाला. पण कंसाला वाटलं हा तर माझा काळच आहे. अविद्वान लोकांना विराट पुरुषाचं स्मरण झालं आणि योगीजनांना ते परमतत्वाच्या रूपात दिसू लागले. वृष्णिवंशीयांना तर वाटू लागलं हा तर आमचा परमदेव आहे, परमात्माच इथं आलेला आहे. अशा प्रकारे ज्यांची जशी भावना होती त्याप्रमाणे भगवान त्या लोकांना दिसत होते. चाणूर मुष्टिकांच्या सह कृष्णाची कुस्ती होणार हे पाहून तिथं बसलेल्या स्त्रिया, प्रौढ, वृद्ध सगळेजण म्हणा लागले, हा काय दुष्टपणा, अधर्म आहे हा, इथं आपण बसता कामा नये. हे राक्षस असुर इतके मोठे आहेत आणि हा कृष्ण तर केवढा बालक आहे, या दोघांच्या मध्ये कधीही बरोबरी नाही आहे, तर हे युद्ध योग्यच नाही. कुणी काही बोलत कसं नाही असं. सर्वांच्या मध्ये अशा प्रकारची कुजबूज चालली आणि सर्व महिला सभात्याग करण्याकरता उभ्या राहिल्या. पण सर्वांचं मुख कृष्णाकडे होतं. भगवंतांचं रूप, सौंदर्य, लावण्य पाहून सभात्याग करण्याकरता पायांनी असहकार पुकारला. त्यांचे पाय चालेनात. कृष्णाने थोडा वेळ डावपेच केल्यावर चाणूराला दोन्ही हाताने वर उचलून खाली जोरात आपटलं. चाणूरचा मृत्यू झाला. तोपर्यंत बलरामानं सुद्धा मुष्टिकाचा वध केला. नंतर श्रीकृष्णानं शल, तोशल आणि बलरामांनी कुटाचा वध करून टाकला आणि ते पाहून राहिलेले पैलवान पळून गेले. आता मात्र कंस अतिशय घाबरला, संतापला आणि तो मोठ्या मोठ्यांदा ओरडायला लागला. वसुदेवाचे हे दोन्ही पुत्र दुष्ट आहेत, त्यांना इथनं हाकलून द्या, त्यांना मारा, इथं गोप आलेले आहेत, त्यांचं धन काढून घ्या, नंदाला बांधून तुरुंगात टाका, वसुदेवाला मारून टाका. माझा बाप जरी उग्रसेन असला तरी तो शत्रुपक्षात गेलाय म्हणून त्यालाही मारून टाका. अशा प्रकारे भयानं अधीर होऊन कंस ओरडायला लागला. पण तो स्वतः कृष्णाजवळ जायचं धाडस करू शकला नाही. कृष्ण खाली उभा होता आणि कंस उंच मंचावर होता. त्याला अत्यंत भीती वाटत होती. तेव्हा श्रीकृष्णाने एकदम उंच उडी मारली आणि तो मंचावरच चढला. कृष्ण आपल्या रोखानं येतोय पाहून कंसानं ढाल उचलली. कृष्णावर वार करण्याकरता तो उगीचच डाव्या उजव्या बाजूला पवित्रा घेऊ लागला. त्यावेळी गरुड पक्षी जसा झडप घालून सापाला पकडतो तसंच श्रीकृष्णानं कंसाची मान पकडून त्याचा मुकुट खाली पाडला. नंतर कृष्णाने कंसाचे केस पकडून त्याला मंचावरून खाली पाडलं आणि त्याच्यावर धाडकन्न उडीच मारली. कंसाच्या त्रासामुळं पृथ्वी त्रस्त होऊन ब्रह्मदेवांच्याकडं धावत धावत वाचवा वाचवा म्हणून गेलेली होती. त्या पृथ्वीनं भगवंतांनी कंसावर उडी मारताच पाहताच भगवंतांच्या शरीराचा आश्रय घेतला आणि आपलं वजन भगवंतांच्या शरीरात समाविष्ट केलं. इतकं प्रचंड वजन अंगावर पडल्यामुळं कंस दबूनच शांत झाला. त्याच्या हृदयाची धडधड बंद झाली. कंसाला मारण्यासाठी श्रीकृष्णाला काहीही करावं लागलं नाही, कोणतंही अस्त्र शस्त्र उचलावं लागलं नाही, हात सुद्धा उचलावा लागला नाही. चालता फिरता उठता बसता झोपता जागता खाता पिता प्रत्येक पावलाला प्रत्येक वेळी कंस भयानं श्रीकृष्णाचं चिंतन करत होता. वसुदेवाचा आठवा पुत्र आठवा पुत्र आठवा पुत्र श्रीकृष्ण मरते समय त्याला दिसला. त्यावेळी त्याला भगवंतांच्या शंख चक्र गदा पद्मरूपाचं दर्शन झालं. भयामुळं त्यांनी आपलं मन भगवंतांच्या त्याच रूपात लावलं, म्हणून तो त्याच रूपास प्राप्त झाला. कंसाला सारूप्य मुक्ती मिळाली. हत्तीनं सिंहाला ओढून न्यावं तसं श्रीकृष्णाने कंसाला ओढत ओढत जमिनीवरनं फरफटत नेलं. तेव्हा लोकांच्या मध्ये हाहाकार माजला. जो कंस सर्वांना इतका त्रस्त करीत होता तो एका क्षणात मरून गेला. यावर कुणाचा विश्वासच बसत नव्हता. सगळ्या लोकांच्या समक्ष तो मरून गेला.
हे पाहून सर्व लोक अत्यंत आनंदित झाले. कंसाच्या दोन्ही स्त्रियांचं सांत्वन केलं कृष्णाने, सर्व मृतांचं क्रियाकर्म करून घेतलं आणि मग बलराम आणि श्रीकृष्ण कारागृहामध्ये गेले. बारा वर्षांनी आपल्या मुलांना पाहून वसुदेव आणि देवकीचं हृदय भरून आलं. वसुदेव देवकीला खूप काही बोलायचं होतं, पण दोघी अत्यंत प्रेमानं दोघांच्याकडं पाहतच राहिले. तेव्हा कृष्णाच्या लक्षात आलं की आपण भगवंत आहोत याचं ज्ञान आई वडिलांना झाल्यामुळं ते आपल्याला मायेनं वात्सल्यानं आलिंगन देत नाहीत. पण रामकृष्णांना तर त्यांनी आपल्यावर मुलाप्रमाणे प्रेम करावं असं वाटत होतं. म्हणून श्रीकृष्णांनी आपल्या स्वजनमोहिनी मायेच्याद्वारे त्यांचं ज्ञान दूर केलं आणि श्रीकृष्ण त्यांना म्हणाला, मी आपला पुत्र असून सुद्धा आपल्याला इतके काळपर्यंत अशा प्रकारचे कष्ट भोगायला लागले. आमच्या जीवनातील इतके दिवस खरोखर व्यर्थ गेले. आम्ही आपली काहीही सेवा करू शकलो नाही, त्याबद्दल आम्हाला क्षमा करा. त्याबरोबर वसुदेव देवकींनी रामकृष्णांना आलिंगन दिली, त्यांना मांडीवर बसवलं. रामकृष्णांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. नंदबाबा हे सगळे शांतपणे पाहत होते. सगळेजण रामकृष्णांची स्तुती प्रशंसा करत होते, पण एकानही रामकृष्णांनी काही खाल्लं आहे का नाही हे विचारलं सुद्धा नव्हतं. तेव्हा नंदबाबांनी रामकृष्णांना ओढून जवळ बसवलं आणि त्यांना लोणी साखर खायला दिली. कंसवधानंतर मथुरेचं राज्य श्रीकृष्णाच्या ताब्यात आलं, पण श्रीकृष्णांना सिंहासनावर बसण्याची आसक्तीच नव्हती, म्हणून त्यांनी आपले आजोबा उग्रसेनांना राज्याभिषेक करवला. शिवाय राज्यसिंहासनावर न बसण्याचा शाप ययातीनं त्यांना दिलेला होता, त्याचा मान श्रीकृष्णांनी राखला. नंतर श्रीकृष्ण बलराम नंदबाबाकडे आले. दोघांनी त्यांना मिठी मारली आणि म्हणाले, पालन करू शकत नाही म्हणून आमच्या आईवडिलांनी आमचाच त्याग केला, परंतु तुम्हीच आमचे खरे आईबाप आहात. आपण आमच्या सख्ख्या आईबाबांच्या पेक्षा आमचं उत्तम पालनपोषण केलं. खरोखर तुम्ही धन्य आहात. आता आपण सर्वजण व्रजभूमीला जावं. आमच्यावरील वात्सल्यामुळं दुःखी झालेल्या तुम्हाला सर्वांना भेटण्याकरता आम्ही नंतर येऊ. राज्याची चांगली घडी बसवण्याकरता आम्ही इथं थांबणं गरजेचं आहे. त्यानंतर आम्ही सर्वांना भेटायला गोकुळात येऊ.
हे नंदबाबांनी ऐकलं, त्यांना धक्का बसला. अत्यंत दुःखाने नंदबाबांनी रामकृष्णांना छातीशी धरलं आणि अश्रुपूर्ण नेत्रांनी सर्व गोपाळांच्या सह ते गोकुळात परतले. आता वसुदेवांना वाटायला लागलं की ही दोन्ही माझी मुलं आहेत, आतापर्यंत मी त्यांच्यावर कोणताच संस्कार केलेला नाही. त्यांनी गर्गाचार्यांच्याकडून या दोघांचा उपनयन संस्कार करून घेतला आणि त्यानंतर त्यांना गुरुकुलात पाठवायचं ठरवलं. म्हणजे ज्यांचे निश्वास चार वेद आहेत त्या श्रीकृष्ण भगवंतांना वेदांच्या अभ्यासासाठी गुरुकुलात जाण्याची काहीही गरज नव्हती. पण भगवंत ही परंपरेचं पालन करण्याकरता सर्व समाजाला आदर्श घालून ठेवण्याच्या हेतूनं रामकृष्ण सांदीपनी ऋषींच्या आश्रमात गुरुकुलात शिक्षणासाठी गेले. रामकृष्णाने चौदा विद्या आणि चौसष्ट कला केवळ चौसष्ट दिवसात ग्रहण केल्या. सांदीपनी आश्रमात श्रीकृष्णाला सुदामा भेटला आणि ते दोघेही परममित्र बनले. शिक्षण पूर्ण झाल्यावर श्रीकृष्णाने गुरुदक्षिणा काय हवी असे विचारतात. सांदीपनी मुनी म्हणाले, आपल्यासारखा उत्तम शिष्य मिळणं हेच माझं महाभाग्य आहे. तरीही जर काही द्यायचंच असेल तर आपण सुद्धा उत्तम शिष्य भेटल्यानंतर त्याच्याकडून काहीही न घेता त्याला आपलं सर्व ज्ञान द्यावं. म्हणूनच भगवान श्रीकृष्णाने कुरुक्षेत्रावर आपला उत्तम शिष्य सखा अर्जुनाला आपल्याजवळील सर्व गूढ ज्ञान दिलं, हाच काहीही राखून ठेवलं नाही आणि गुरूंना दिलेलं वचन तंतोतंत पाळलं. नंतर कृष्णाने गुरुमाऊलींना काय हो विचारलं, तेव्हा गुरुमाऊली रडायला लागले आणि म्हणाल्या, तुम्ही दोघं इतकं प्रेमानं आनंदानं इथं राहिलात, त्यामुळं बारा वर्षापूर्वी समुद्रात नाहीशा झालेल्या माझ्या मुलाची मला उणीवच भासली नाही. आता आपण गेल्यावर मला आपली उणीव भासू नये असं काही करावं. गुरुमाऊलीच्या बोलण्याचा आशय इच्छा जाणून बलराम श्रीकृष्ण समुद्रात गेलेला मुलगा आणण्यासाठी गेले. रामकृष्णांनी समुद्रदेवांना गुरुपत्र परत द्यायला सांगितलं. तेव्हा समुद्रदेव म्हणाले, त्याला मी नेलेलं नाही आहे. माझ्या पाण्यात पंचजन नावाचा दैत्य शंखाच्या रूपात राहतो, त्यांनीच गुरुपुत्राला नेलेलं असावं. तेव्हा भगवान श्रीकृष्ण समुद्रात शिरले आणि शंखासुराला त्यांनी मारलं, पण त्याच्या पोटात गुरुपुत्र दिसला नाही. तेव्हा श्रीकृष्ण बलराम यमराजांच्या संयमनी नगरीत गेले. यमराजांनी भगवंतांचं स्वागत करून त्यांची पाद्यपूजा केली आणि त्यांच्या इच्छेनुसार आदरपूर्वक गुरुपुत्र दिला.
गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.